आज घनसावंगी येथे आमदार राजेश भैया टोपे यांच्या कार्यालयासमोर अ, मराठा आरक्षण अ, स- मिळावं यासाठी आंदोलन करते इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची इथं बसण्याबद्दलची जी भूमिका आहे तर ती भूमिका तुम्ही स्पष्ट करा.
अ, मी सतीश रामनाथ कदम, बाणेगाव. तर इथं बसण्याचा आमचा एक मूळ उद्देश असा आहे की बुवा राजेश भैया टोपे साहेब हे आपल्या घनसावंगी तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी मराठा आरक्षणाविषयी बा स्पष्ट भूमिका अ, करावी की कशा पद्धतीने आपण मराठ्यांना म, आरक्षण मिळण्यासाठी सपोर्ट करत आहोत. तर जे काही जरांगे पाटलांनी भूमिका घेतलेली आहे, पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी प्रवर्गातूनच मराठ्यांना मराठा समाजाला आरक्षण ही मिळाले पाहिजे, नसता ओबीसी प्रमाणपत्र हे सरसकट मराठा समाजाला मिळाले पाहिजे. याच अ, मागणीवर आम्ही इथं बसलेलो आहोत. त्यांनी अ, जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही जर अ, लोकप्रतिनिधींची भावना असेल तर त्यांनी मीडियासमोर येऊन, आमच्यासमोर येऊन इथं प्रेसला प्रेस घेऊन प्रेससमोर तसं जाहीर करावे. आणि विशेष म्हणजे आज जे पाटलांनी अ, जे काही सूचना केलेल्या आहेत गव्हर्नमेंटला, त्या अशा की बुवा म, लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी अ, सरकारवर दबाव आणावा, राज्यपालांनी एक विशेष अधिवेशन बोलून हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो तत्काळ तडीस न्यावा, एवढीच आमची मागणी आहे. आणि पा राजेश भैया टोपे साहेबांनी घनसावंगी तालुक्यात ही जी पडलेली ठिणगी आहे मराठा आरक्षणाची, याचे मुख्यत्व घेऊन यांनी प्रथम आपली अ, आरक्षणाविषयी जी काही भूमिका आहे ओबीसी प्रवर्गातून ती स्पष्टपणे मीडियासमोर मांडावी. बस एवढीच साहजिक अ, आमची प्रांजळ भावना आहे मराठा समाजाविषयी, ना की आम्हाला यांचा कोणाचा राजीनामा नको आहे.
आणि याच्या अगोदर अ, राजेश भैया टोपे जे आंदोलनस्थळी पाहिलं आपण की बऱ्याच वेळेस सहभागी होते, त्याच्याबद्दल?
अ, आता आंदोलनस्थळी तर त्यांना सहभागी राहावंच लागेल, कारण की ते अ, मूळ आपण जिथं आंदोलनस्थळ आहे हा घनसावंगी अंबड तालुक्यामध्ये येत आहे आणि तिथले लोकप्रतिनिधी आमदार म्हणून राजेश भैया टोपे आहेत, तर त्यांना तर अ, हजर राहावेच लागेल. आणि इतरही आमच्या जे काही चौदा तारखेची सभे सभा झालेली होती मराठा क्रांती अ, मराठा मोर्चाची, तर तिथं कैलास पाटील पण आलेले होते, दुसरे आमदार म्हणजे, आणि त्यांचा सहभाग असणे एक चांगली गोष्ट आहे, पण नुसता सहभागच नोंदवून उपयोग नाही आहे.
इथं सहभाग नाही पाहिजे.
हां, इथंच सहभाग नाही पाहिजे, तर विधानसभेत पण आपण त्या पद्धतीने लढलं पाहिजे एक तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून. तुम्ही जर नुसतं डफडन बाजान वाजून हे आरक्षण मिळणारी भूमिका नाही आहे. आता काल रोजी जर इतर राज्यातले लोक पण म्हणताय आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, त्याचा तुर्तास कुठेही अ, त्या मराठा आरक्षणाशी संबंध नसताना हे काहीच उपयोगीचे नाही आहे, नुसता आमचा पाठिंबा आहे असं कुठला पण नेता म्हणतोय. पण तुम्ही संविधानिक पद्धतीने जी मागणी आहे पाटलांनी केलेली, त्या मागणीप्रमाणे तुम्ही जर म्हणत असाल पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी प्रवर्गातूनच जर म- मराठ्यांना आरक्षण सरकारने दिलं पाहिजे, अशी तुम्ही स्पष्ट भूमिका घेऊन प्रेस कॉन्फरन्स अ, घेऊन हे सर्व सर्व जनतेला अ, कळलं पाहिजे, महाराष्ट्रातील आपली भूमिका स्पष्ट पद्धतीने मांडायला पाहिजे.
आणि हे चाळीस दिवस सरकारने मागितले होते, पण या चाळीस दिवसात काय केलं हे याची स्पष्ट आता म्हणजे अ, ना जरांगे पाटलासमोर केली ना मराठा समाजासमोर केली, त्याच्याबद्दल.
हां, तर जे काय गव्हर्नमेंटने मराठा समाजाकडनं जरांगे पाटलाकडनं चाळीस दिवसाचा टायमिंग घेतलेला होता, जो की आपण त्यांना टाईम दिला नव्हता, सरकारने आपल्याकडनं टाईम मागून घेतलेला होता, जे की टिकणारं आरक्षण देण्यासाठी. तर त्या चाळीस दिवसामध्ये जी काही समिती नेमली होती त्या समितीने काय काम केले, त्या समितीचे अध्यक्ष कोण आहे, त्यांनी यांची सखोल चौकशी करून लोकप्रतिनिधी म्हणून किंवा राज्याचे जे काय म मंत्री असतील, जे काय मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब, यांनी सखोल चौकशी करून त्याबद्दल कुठलीही समितीने काम केलेलं नाही आमच्या तर मते. त्याच वेळेस हा आत्तापर्यंत टाळून टाळून परत आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना उपोषणास बसण्यासाठी सरकारने मजबूर केले आहे. तर याचा कुठंतरी यांनी लोकप्रतिनिधी म्हणून याचा कुठंतरी खुलासा करणे, आम्ही या चाळीस दिवसात काय केलं आहे, सरकारला कशा पद्धतीने धारेवर धरलं, कुठे अडचणी आल्यात, यांनी एक साधं सरकारतर्फे जरांगे पाटलांना एक असं लेटर पण दिलेलं नाही आहे की बुवा चाळीस दिवसात आमच्याकडनं हे हे काम झालं आहे आणि तुम्ही एक दोन दिवस थांबा किंवा तीन दिवस थांबा, तुमचं आरक्षण थांबवा दोन दिवस, असं कुठलंही लेटर दिलेलं नाही. दोन दिवस थांबा, आमचं दोन दिवसाचं काम पेंडिंग आहे, दोन दिवसात आम्ही करतोय, असं पण कुठलाही एक सपोर्टिंग आपण त्याला एक हे म्हणू, लेटर म्हणू, असं कुठलंही लेटर जरांगे पाटलाला यांनी दिलेलं नाही किंवा सकल मराठा समाजाला सरकारने दिलेलं नाही.
तर आता आज तुम्ही जे इथं उपोषणाला बसलेत तर अ, तुम्हाला आत्तापर्यंत कोणी येऊन भेटलं आहे का, काही अ, संदेश कोणी दिला आहे?
आम्हाला भेटण्याचं कोणीच नाही. तर यांचे टोपे साहेबांचे पी ए ते आलेले होते की बुवा साहेबाची भूमिका तर पहिल्यापासून स्पष्टच आहे असंच म्हणत होते. बाकी काही त्याच्यानंतर त्यांनी चर्चाच केली नाही. साहेब
साहेबाचा फोन काही स्वतः?
नाही नाही साहेबाचा तर फोन नाही शक्यतो साहेब येईपर्यंत आम्ही तर इथनं आरक्षण म्हणजे साहेब इथं येईपर्यंत आणि आम त्यांचं आरक्षणाविषयी असलेली भूमिका ती स्पष्ट करेपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. हे आमरण उपोषण आहे, हे काय कुठं पंक्तीत बसलेलो नाही आहेत आम्ही. आम्ही एक निश्चय करून समाजाची एक भावना घेऊन इथपर्यंत आलेलो आहेत आणि आमरण उपोषण आम्ही उभा केलेलं आहे. ते आमरण उपोषण आम्ही साहेब इथं आल्याच्या नंतर त्यांनी मीडियाला जर बाईट दिली की बुवा मी ओबीसी प्रवर्गातून पन्नास टक्केच्या आतूनच समाजाला, मराठा समाजाला आरक्षण सरकारने हे दिलं पाहिजे, तर एवढीच सरळ सरळ मागणी आहे. ते जर दिलं तर आमचा काही विषय नाही, आम्ही आज रोजी उठून जायला तयार आहोत.
आणि असा म्हणजे लोकप्रतिनिधींनी आणि जे जे त्या अधिकारात येते त्या सर्वांनी जर प्रयत्न केले तर मराठा आरक्षण निश्चित मिळू शकतं.
मिळू शकतो.
धन्यवाद.